काँग्रेस आघाडीचे स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस आघाडीचे स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांनी पद्माळे या गावी त्यांनी मतदान केलं आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावा असे आवाहन विशाल पाटील यांनी केलं आहे.
सांगली लोकसभेच्या निवडणुकीसाठी आत्ताच ह्या ठिकाणी माझा मतदानाचा हक्क जो संविधानाने मला दिलेला आहे तो मी आता बजावून बाहेर पडलेलो आहे. या संविधाना वाचवण्यासाठी आम्ही सगळे ह्या निवडणुकीत लढतोय. तर मला विश्वास वाटतो की ह्या भाजपच्या फसव्या सरकारला आपण निश्चितच ह्या निवडणुकीत पाडू. उत्कृष्ट प्रतिसाद, अत्यंत चांगला प्रतिसाद ह्या ठिकाणी जनतेतून येत आहे. जनता एक सुशिक्षित, लढणारा, झगडणारा युवा उमेदवार म्हणून मला मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने स्वीकारत आहे आणि मला विश्वास आहे की जनतेचे प्रश्न जर निवडणुकीत ह्या मला यश मिळालं, जे मला वाटते मिळेल, मी चांगल्यापैकी दिल्लीत जाऊन मांडू शकेन.
लोकांचा प्रतिसाद कसा मिळाला?
उत्कृष्ट प्रतिसाद जनतेतून या ठिकाणी निर्माण होत आहे. गावगावी लोकांनी बोलवून वसंतदादांचा नातू म्हणून एक संधी द्यायचा निर्णय ह्या ठिकाणी घेतलेला आहे. मला विश्वास वाटतो ह्या सर्व लोकांच्या प्रतिसादाने माझा विजय निश्चित आहे.
नाही, जयंत पाटील साहेबांच्या आवाजाचे क्लिप व्हायरल होते, त्याबद्दल काय सांगा?
हे प्लीज तुम्ही सगळे ना 100 मीटरच्या बाहेर जाऊन शूटिंग करा.
मी काय क्लिप पाहिलेली नाही आहे, पण अशा अफवा येणं हे स्वाभाविक आहे.
दादा, चला चला ना, प्लीज सहकार्य करा तुम्ही पण.
भाजपची ही कार्यपद्धतीच आहे, खोट्या बातम्या, अफवा, फेक न्यूज हे पसरवणार आणि त्यामुळे आम्हाला हे आधीच कल्पना होती की अशा बातम्या येतील, अशा काही अफवा येतील आणि त्या अफवांना तोंड देण्यासाठी आमची पूर्ण यंत्रणा सज्ज आहे.
चला ना प्लीज सगळे बाहेर तुम्ही 100.
मला कुठलीही त्याबद्दल भीती वाटत नाही.